हॅलो मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आपले पाच पाच सात झाले, आठ दहा दिवस झाले आपले ब्लॉग बंद होते. तर फायनली आपण आता ब्लॉग चालू केलेत. तर आता डेली ब्लॉग म्हणजे थोडे दोन तीन दिवस आता चुकतील आपले, पण डेली ब्लॉग नक्कीच चालू करूया आपण. आणि तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल चाललोय कुठं, तर चाललोय आहे आईच्या भेटीला एकविरेला. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच Like, Share, कमेंट, Subscribe करायचो नका आणि इन्स्टाला फॉलो करायचो नका. आणि आपले मागचे ब्लॉग नसेल बघितले तर नक्कीच बघा. तर मित्रांनो, आम्ही जाणार आहे आता बसीन. तर काय करू आता, गाड्यात नाही जायला, तर चाललंय बसीन आता. काय आमची रेसानी बस. हे मावशीचं काय आलं काय माहिती, हिला भाकरी राहायला लागले. हे बसला हे माग बस लोक पण नाही बसून आणलं खायला. खाते आता कोपऱ्यामधून काय आता सार्थक भाई स्पॉन्सर ना खाऊला. हे बस मध्ये कोण आलं, अख्खी बस खाली. बघू आता काय काय आणलंय.
खपला खाऊ चोरला माझा.
लोकांचं काही येत नाही. आम्ही बस मध्ये बसून बसून कंटाळलो. तर चाललोय मामाच्या बिल्डिंग मध्ये वरती. आता चाललोय गाडीन, पडलेलो ट्रेन मध्ये, ट्रेन मध्ये नाही बस मध्ये. आता चाललोय मी, आम्हाला चाललोय मामा गाडीने घेऊन. आता बस बी निघाल मस्त, पुढे बसलेलो बसीन.
A few moments later.
गाई जस्ट पोहोचलो इकडे आणि आज पूर्ण गर्दी आहे. मी या व्हॅन्यू मध्ये आलोय आणि फुल गाणी बिणी चालू आहे इथे. आणि आईचं मंदिर तर नक्कीच वरती जाऊ, पण किती आज फुल क्राऊड आहे मला तर वाटतंय. बघू दर्शन वाटत नक्कीच घेऊ. तर ब्लॉग मध्ये एंड पर्यंत. आई चला आलोय मंदिराजवळ.
आई जस्ट पाय पडला आतमध्ये आणि चाललो आता वरती. क्राऊड फुल आहे. वरती पाय पडायला भेटला का आपल्याला? पहिले सुकट वगैरे होता मारतो आता. लय भूक लागली काय पियुष? म्हणजे चष्मासाठी बहिणी लय कष्ट केलं ना पण बाईने. मस्त की जेवण बिवण घातला आणि इथं आले चामटे घ्यायला पाठवले आणि नंतर जाऊ मग वरती. हो पाय पडला भेटत नक्कीच पाय पडू तुम्हाला, मग पाय पडतो आईचा कमेंट मध्ये नक्की टाका आईमाऊलीचा होतो होतो. आता मस्त आहे की एक्सेल घेऊन चाललोय इथं चामाटे घालायला आले गेलं आणायला. चला आता वरती आता भेटतो तुम्हाला. आई चालले थोडा वरती, आई चाललो होतो वरती. मी दीदी आणि ती आम्ही तिघ जणच आहेत. चाललो आता वरती. दोघं चढलो आम्ही आता. फुल क्राऊड आहे. पायरीवरच गर्दी तर वरती किती गर्दी असेल. काय फायनली मी आणि पियुष आम्ही पोहोचलो वरती. आई आता पोहोचू आम्ही. क्राऊड फुल आहे, फुल क्राऊड आहे. आतमध्ये जायला तर भेटणार पण नाही. सगळे बँजोवाले वाजन पण.
काही फुल क्राऊड आहे, एकदम क्राऊड. आमचे पब्लिक आले वरती आता. बाहेर चार पाच बँजो आता. आतमध्ये जायला नाही भेटणार, बाहेरचीच पाय पडतोय आता.
पण गंटन वाले
काही चाललंय खाली आता. काहीच उतरलो तर खाली मस्त एक खाली जाऊन जेवून घेतो. वरती मस्त एक पाय बिय पडून आले, बाहेरचे दर्शन घेतलंय. आणि एवढे जाणार आम्ही. पियुष गेला पुढं. सो गाय आता पोचलोय मस्त की रूम जवळ.
हे कुठे?
तर मस्त की जेवूया, मस्त की जेवून घेऊया. जेवल्यावर बघू आता निघू घरी काय आता. पाय तर पडून आले मस्त की वर्षी बसले असत बस मध्ये. आई शपथ गोटू आणि मटण आणलंय का मस्ती गेले यांना कामाने बस मध्ये बसली सगळी.
काही बघा तुम्ही, आम्ही आलो इथे जियांशी सोबत फोटो काढायला, पण ती रडते नुसती. तर काय
चाललोय आता आताच मार्केटमध्ये फिरायला. जेवण बिवण घेतलाय. ना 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 सार्थक काय बोलताय? एक्सेल एक्सेल टाईट हा. ए कुठे आहे पियुष? ये भाई इथं नाच. ए बाहेर जायचं कुठे?
मार्केट
चालले मार्केटला आम्ही सगळी. दीदी तू स्पॉन्सर आहे ना आमची? दीदी अख्खी स्पॉन्सर आहे. चला ना, कुठे कुठलं दुकान घ्यायचंय?
एक वलकी दुकान आहे, वलकी म्हणजे फुकट नाही, म्हणजे कमी प्राइस.
फुकट आहे का सगळा? <laughs>
ऐसे तो नहीं होता है.
बघू यायला वलकू दुकान कुठलं असेल का? अरे आमचा तेज मामा. ए गोटू अरे कुठं चाललाय? इथला रेड झाले चष्मा. ए चष्मा घेतली तरी नवीन.
घेतली ना भाई.
जा ना घ्या अजून एक.
हे बोटकार चल. गाईज, काय सामान नाही घातला. आमची बस आता चाललंय बस मध्ये. ए, धावू नको, थांब, भेटेल आपला रस्ता.
काहीच आम्ही आता चाललेलो आहेत घरी.
आम्ही गेलतो मला सामान आणायला, काय भेटलाच नाही माल होता काय. ही बस आहे तर मस्त आहे की बसतो आणि जातो. तिथे काय बोलत?
तर मला फोटो काढायचे, तर आम्हाला फोटोच काढत नाही.
या पहिले फोटो काढताय इथं.
मला इंस्टाला पोस्ट करायचं, पण मला फोटोच काढत नाही.
आम्हाला फोन आला का घरी जायचंय, म्हणून चाललो मी घरी. याला जाते बाबा, कसलं वाचवलं हे बघा. मस्त आहे की जाऊ बस मध्ये, थोडी मजा मस्ती करू आणि जाऊया घरी. काही निघल्या बस, आता चाललोय घरी. माग बसलेलो बाबा बघायला माग आता काय बाई. गाई स्टोरी टाईट टाकले. तर चाललं आता घरी. चला, गणपती बाप्पा आई माऊलीचा एक मिनिट, आईचा.
बांगा तो लक्ष्मी मारता.
अरे कहना क्या चाहते हो?
काही मस्त की लोणावळा पोहोचले आणि चालले मस्त की मजा करत करत. अरे समाज का.
Stranded in the open, dried out tears of sorrow.
One hour later.
So मित्रांनो, जस्ट घरी आले, मस्त की टी शर्ट बिशर्ट चेंज केलाय, फ्रेश झालोय आता. तर तुम्हाला आजचा ब्लॉग बघितला असेल, एकविरेला गेलतो. तर आपले आता म्हणजे आपले दोन तीन दिवसात एक एक दोन दोन ब्लॉग एक राहील, म्हणजे हप्त्यात ना कधी तीन, कधी चार, कधी हप्ताभर बी ब्लॉग येईल. तर ब्लॉगमध्ये आपलं Subscribe करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Like, Share, कमेंट, Subscribe करायचं नका आणि इंस्टाला फॉलो करायचं नका. Bye guys.
Down the barrel, waiting for the final gates to open to a new.